भाजपवाले गायीवर बोलतात पण महागाईवर बोलत नाहीत, रामाचे बोलतात पण कामाचे बोलत नाहीत, असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. पदभरती न करता शिल्लक राहिलेल्या पैशात योजना आणून मतखरेदी करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. दोनशे सत्तर कोटी रुपये योजनेच्या जाहिरातीसाठी खर्च केले जातात. तीनशे कोटी रुपये योजना दूतसाठी खर्च केले जाणार आहेत. म्हणजे पाचशे कोटी रुपये केवळ योजना पोहोचवण्यासाठी खर्च केले जात असल्याचे कोल्हे म्हणाले. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून देखील कोल्हेंनी सरकारवर टीका केली आहे. आमचा योजनेला विरोध नाही तर त्याच्या मागे असलेल्या हेतूला आमचा विरोध असल्याचे कोल्हे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची सध्या शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. ही यात्रा सोलापूर जिल्ह्यात आली आहे. यावेळी सोलापुरात खासदार अमोल कोल्हे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. आंबा नासला की आपण आड बदलत नाही तर आंबा बदलतो असेही कोल्हे म्हणाले. आमदार रवी राणा बोलले की मतदान केलं नाही तर पैसे परत घेणार आहोत. राज्याचे अर्धे मुख्यमंत्री म्हणाले की योजना सुरू ठेवायची असेल तर आमचं बटन दाबावं लागेल, असं म्हणत कोल्हेंनी अजित पवारांना टोला लगावला. नऊ वर्ष ज्या भावाने तुम्हाला पाहिलं नाही आणि दहाव्या वर्षी स्वतःच्या स्वार्थासाठी आला तर तुम्ही काय करणार? आजपर्यंत आम्ही अशी राखी पौर्णिमा पाहिली नाही जिथं बहिणीला दिल्या जाणाऱ्या ओवाळणीला नियम अटी लागू आहेत, असंही अमोल कोल्हे म्हणाले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.